ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा परिपूर्ण तात्विक जीवन जगल्या. ॲडव्होकेट आशिष शेलार. ज्येष्ठ गायिका पद्मश्री श्रीमती माणिक वर्मा यांचा स्वर म्हणजे संगीतातला एक माणिक मोतीच. यंदाचे वर्ष माणिक वर्मा फाउंडेशनच्या सौजन्याचे माणिक स्वर शताब्दी 2024 ते 2025 म्हणून साजरं केलं जाणार आहे. त्यानिमित्ताने आयोजित एका विशेष कार्यक्रमाचे उद्घाटन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांनी केले. गायिका राणी वर्मा यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. याप्रसंगी माणिक वर्मा फाउंडेशनचे आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभाग यांच्या विद्यमाने ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांच्यावरील श्रीमती शोभा बोंद्रे लिखित आणि राजहंस प्रकाशित माणिक मोती या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन प्रख्यात लेखक अच्युत गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकात खुद्द माणिकताईंनी आपल्या संगीत कारकिर्दीविषयी सांगितलेल्या आठवणी आहेत. या आठवणी या पुस्तकात QR कोडच्या साहाय्याने गायिका राणी वर्मा यांनी वाचकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. हे पुस्तक केवळ पुस्तक नाही, तर आईच्या आठवणींचा पेटारा आहे, अशा शब्दात मनोगत व्यक्त करताना या पुस्तकासाठी हातभार लागलेल्या सर्व मंडळीचे आभार गायिका राणी वर्मा यांनी मानले. ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांच्या संपूर्ण कारकिर्दीवर नजर टाकली तर असंख्य पैलू आपल्याला दिसतील. परिपूर्ण तात्विक असं जीवन गायिका माणिक वर्मा या जगल्या. माणिक मोती या पुस्तकातून त्यांच्या जीवनाचे हे सार फार सुरेखरित्या उलगडण्यात आलं असल्याचं प्रतिपादन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी याप्रसंगी केले. कलाकार म्हणून एकमेव असं माणिक वर्मा यांचं व्यक्तिमत्व असल्याचा गौरव लेखिका शोभा बोंद्रे यांनी यावेळी केला. भारतात जोपर्यंत संगीत जिवंत आहे तोपर्यंत दैवी गायिका असलेल्या माणिक वर्मा यांचे नाव जिवंत असणार, असं सांगत माणिकताई यांच्या गाण्याबद्दलच्या अनेक आठवणी अभिनेते सचिन पिळगावकर यांनी यावेळी सांगितल्या. एकापेक्षा एक अमूल्य अशा गीतांचा नजराणा सादर करणाऱ्या गायिका माणिक वर्मा या मला सर्वश्रेष्ठ वाटत आल्या आहेत. माणिक वर्मा यांच्या पुस्तकाचे प्रकाशन माझ्या हस्ते झाले याचा आनंद व्यक्त करताना लेखक अच्युत गोडबोले यांनी या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा दिल्या. विकास कशाळकर, चैतन्य कुंटे, शैला दातार यांनीही माणिक वर्मा यांच्या आठवणींना उजाळा दिला. माणिकताईंच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देण्याबरोबरच हसले मनी चांदणे हा माणिक वर्मा यांच्या गीतांचा खास कार्यक्रम संगीतकार कौशल्य इनामदार आणि यांच्या सहकाऱ्यांनी सादर केला. माणिक वर्मा त्यांच्या गीतांची झलक यावेळी उपस्थितांची दाद मिळून गेली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमित्रा गुजर यांनी केले. राणी वर्मा, वंदना गुप्ते, भारती आचरेकर, अरुणा जयप्रकाश या माणिक वर्मा यांच्या चारही कन्या यावेळी उपस्थित होत्या. 16 मे ज्येष्ठ गायिका माणिक वर्मा यांचा जन्मदिवस असून याप्रसंगी ख्यातनाम शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांना माणिकरत्न पुरस्कार देण्यात येणार आहे. हा पुरस्कार तालयोगी प. सुरेश तळवलकर यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. याच दिवशी चौरंग्याचे अशोक हांडे आणि माणिक वर्मा फाउंडेशनतर्फे माणिक वर्मा यांच्या जीवनावरील माणिक मोती हा कार्यक्रम यशवंत नाट्यगृह येथे सायंकाळी 7:30 वाजता सादर होईल. हा कार्यक्रम Maharashtra State Road Development Corporation यांनी पुरस्कृत केला आहे. माणिक वर्मा यांच्या जन्म शतवर्षानिमित्त यंदा माणिक वर्मा फाउंडेशनतर्फे वेगवेगळ्या सांगीतिक कार्यक्रमाचे सादरीकरण होणार आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गणेश तळेकर, मुंबई.
माझ्या आई शिवाय दुसऱ्या कुठल्याही स्त्रीला अशा पद्धतीनं कधी संबोधित नाही केलं. म्हणजे मी माझ्या आईला जरी आई म्हणतो किंवा नेहमीच म्हणत आलेलो आहे, पण मम्मी सुद्धा मी कोणालाही नाही म्हटलं, ते फक्त मम्मीलाच म्हटलं. पप्पा म्हणजे माझ्या वडिलांना मी पप्पा म्हणायचो. माझ्या वडिलांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला मी आजपर्यंत पप्पा म्हटलेलं नाही, फक्त एकच, आणि ते म्हणजे श्री अमर वर्मा. हे का सांगतोय मी, तर हे आमचं नातं. या चार अतिशय गोड स्वभावाच्या या चौघी यांच्या जवळ मी का आलो त्याचं मूळ कारण म्हणजे पप्पा आणि मम्मी. त्यांनी तो जीव लावला.